शाबास पोलीस! शहर पोलिसांची मध्यरात्री जायंट कारवाई, दरोडेखोरांची टोळी शस्त्रासह जेरबंद, तर रेकॉर्डवरील ४ सराईत गुन्हेगार पकडले. एका आरोपीच्या नावावर आहेत तब्बल १० गंभीर गुन्हे. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार पेशंट, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातली आणि बातमी आहे ती संगमनेर शहरात दरोडा टाकण्याच्या मोठ्या तयारीत असलेल्या सराईत गुन्हेगारांच्या टोळीला संगमनेर शहर पोलिसांनी मध्यरात्रीच्या वेळी मोठ्या शितापीने अटक करून एक महत्त्वपूर्ण आणि थरारक कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी ४ आरोपींना शस्त्रासह जेरबंद केले असून याचा एक साथीदार मात्र अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यात यशस्वी झाला आहे. गुरुवार दिनांक 23 ऑक्टोबर 2025 रोजी मध्यरात्री 12:45च्या सुमारास ही धडक कारवाई करण्यात आली आहे. अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे आणि पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक श्रीकांत सावंत, उपनिरीक्षक रावसाहेब लोखंडे यांच्या पथकाने घुलेवाडी शिवारातील हरिबाबा मंदिराजवळ गस्त घालत असताना ५ संशयित व्यक्ती आढळून आले आहेत. पोलिसांनी तात्काळ केलेल्या कारवाईत निखिल विजय वालेकर वय वर्ष 24, अनिकेत गजानन मंडलिक वय वर्ष 23, मोहन विजय खरात वय वर्ष 19 आणि आदित्य संजय शिंदे वय वर्ष 19 या ४ आरोपींना पकडण्यात आले. तर टोळीतील साई शरद सूर्यवंशी हा अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. पोलिसांनी आरोपींची कसून चौकशी केली असता ते सर्वजण शहरात मोठा दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याचे उघड झाले. पोलिसांनी त्यांच्याकडून दरोड्यासाठी वापरले जाणारे घातक साहित्य आणि मुद्देमाल जप्त केला आहे, ज्याची एकूण किंमत 1,63,000 रुपये आहे. जप्त केलेल्या मुद्देमालात 4 मोबाईल फोन 85,000 रुपये किमतीचे, एक पॅशन प्रो मोटारसायकल किंमत 40,000 रुपये, तर एक ज्युपिटर स्कूटी किंमत 35,000 रुपये आणि दरोड्यासाठी वापरली जाणारी प्राणघातक शस्त्रे, एक पिस्तूल, कोयता, कटर, हातोडा, कटावणी, पहार, लोखंडी गज, दोरी आणि मिरचीची भुकटी यांचा समावेश आहे. पकडलेल्या आरोपीवर यापूर्वी देखील अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. अनिकेत मंडलिक याच्यावर तब्बल 10 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. निखिल वालेकर याच्यावर 6 गुन्हे दाखल आहेत, तर फरार झालेला आरोपी साई सूर्यवंशी याच्यावरही 9 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. शहर पोलीस ठाण्यात या गुन्ह्यांची नोंद देखील आहे. पोलीस कॉन्स्टेबल विजय खुळे यांच्या फिर्यादीवरून पाचही आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पकडलेल्या 4 आरोपींना संगमनेर न्यायालयाने 27 ऑक्टोबर 2025 रोजीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक इम्रान खान हे करत आहेत.
दिनांक 23/10/2025 रोजी रात्री 00:45 वाजता सुमारास घुलेवाडी शिवारातील हरिबाबा मंदिराजवळ चार संशयित इसम असून ते दरोड्याच्या तयारीत आहे अशी बातमी मिळाल्याने सदर बातमीची शहानिशा करण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक लोखंडे, पोलीस उपनिरीक्षक सावंत व DB पथकाला आम्ही त्या ठिकाणी पाठवलं. त्यांना घेराव घालून त्यांना जागेवरच पकडलं. तर त्यापैकी चार आरोपी पकडण्यात आम्हाला यश आलं. त्यापैकी एक आरोपी पळून जाण्यात, अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यात यशस्वी ठरला. पकडलेल्या चार इसमांची दोन पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यात दोन मोटरसायकल, मोबाईल फोन, दरोडा टाकण्याच्या उद्देशाने ताब्यात बाळगलेली एअरगन, दोन कोयते, चॉपर, लोखंडी रॉड, कटावणी, मिरची पूड असे दरोड्याचे तयारीशी मिळून आल्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यापैकी दोन जे आरोपी आहेत ते रेकॉर्डवरचे आरोपी असून त्यांच्याविरुद्ध संगमनेर शहर पोलीस स्टेशनला मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल आहेत. त्यांच्या विरुद्ध आम्ही कठोरात कठोर कायदेशीर कारवाई करीत आहोत.
सर, या कारवाईमध्ये ताब्यात मिळून आलेले आरोपी अटक किती आहे आणि फरार किती आहे?
त्यापैकी चार आरोपी अटक आहेत व एक आरोपी फरार आहे.
तो फरार आरोपी आहे, त्याचं काही नाव निष्पन्न झालं?
फरार आरोपी जो आहे तो साई शरद सूर्यवंशी आहे, राहणार अकोला आहे. याच्या विरुद्धही 10पेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत व तोही आपल्याला 2 ते 3 गुन्ह्यामध्ये पाहिजे आहे.
तर जे 4 दिवसापूर्वी अकोला नाक्यावरती जी घटना घडली होती त्यापैकी काही आरोपी याच्यामध्ये निष्पन्न झाले?
हो, त्यापैकी अनिकेत गजानन मंडलिक हा आरोपी आपल्याला पाहिजे होता. त्या गुन्ह्यात तो फरार होता, तो आता मिळून आलेला आहे.
गुन्हेगारांना काय आवाहन करणार?
गुन्हेगारांनी आता जर शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना जेवढं शक्य होईल तेवढ्या कठोर कारवाईला सामोरं जावं लागेल.